नमस्कार सर्व बैलगाडा मालक, चालक तसेच प्रेक्षकांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा मध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे की ज्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून नवनवीन माहितीचे तसेच अभ्यासपूर्ण बैलगाडा क्षेत्रातील व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्यावा. आजपासून आपल्या या चॅनलवर दररोज कमीत कमी एक तरी व्हिडिओ अपलोड करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, ज्यामध्ये पुढील नियोजन, मैदानांची माहिती, मैदानांवरील प्रमुख पैरे तसेच नामांकित आणि चांगले पळणारे पण अजून प्रसिद्ध नसणाऱ्या बैलांची माहिती असलेले व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. तसेच प्रत्येक शर्यतीचे प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रात होणाऱ्या छकडी मैदानाच्या शर्यतींच्या सर्व सेमीफायनल आणि फायनलमध्ये राहिलेल्या बैलांची माहिती असलेले व्हिडिओ आपण बनवणार आहोत. सध्या सर्वत्र म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये छकडी बैलगाडा शर्यतीचे भरपूर मैदाने जाहीर झालेली आहेत. त्यापैकीच दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस शुक्रवारी होणाऱ्या फलटण येथील माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या स्वराज केसरी या मैदानाच्या फाटीची माहिती आपण पाहू शकता. बैलांना पळण्यासाठी उत्कृष्ट आणि भव्य दिव्य असे मैदान फलटण येथे संपन्न होणार आहे. यामध्ये दहा फाट्या बनवल्या आहेत. प्रत्येक फाटी ही सुमारे दहा ते अकरा फुटाची आहे आणि फाटीची लांबी म्हणजेच पल्ला हजार फुटांचा आहे. या मैदानाची जमीन टणक म्हणजेच कटनाची आहे. सरळ एका लेवलची फाटी आणि साधारणपणे आठशे फुटानंतर असलेला चढ व्यवस्थित बनवलेला आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की अशी फाटी लहान वासरांपासून मोठ्या बैलांपर्यंत सर्वांना पळण्यासाठी उत्कृष्ट असते. गाड्या पळून आल्यावर पुढे थांबण्यासाठी भरपूर जागा तसेच फाटीच्या उजव्या बाजूला बैल बांधण्यासाठी आणि पिकअप पार्किंगसाठी खूप जागा उपलब्ध आहे. या मैदानामध्ये लॉबी टचचा निकाल गृहीत धरला जाणार आहे. जर एखाद्या गाडीचा बैल किंवा गाडीचे चाक फाटीबाहेर गेले तरच ते फॉल देण्यात येईल असा नियम आहे. या मैदानासाठी असणारी प्रवेश फी ऑनलाईन पद्धतीने नोंदवल्यास अठराशे रुपये तसेच ऑफलाईन पद्धतीने नोंदवल्यास दोन हजार रुपये आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त मैदानाला हजेरी लावावी. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.